प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आत्तापर्यंत सागरला गुमराह करण्यासाठी हर्षने टाकलेलं शस्त्र आता मात्र मुक्ताने पार तोडून मोडून टाकलेलं असतं. म्हणजे मुक्ताला आता समजलेलं असतं की सागरचं सईसोबतचं वागणं हे चुकीचं आहे, पण तो असं का वागतोय या सत्यापर्यंत जेव्हा मुक्ता पोचते तेव्हा मात्र मुक्ताने उचललेलं अस्त्र हे खूप मोठं असतं. मुक्ताने सागरच्या नकळत केलेले डी एन ए टेस्ट, त्यानंतर आलेले रिपोर्ट, त्यानंतर सागरचा वाढलेला आत्मविश्वास, सई सागरची मुलगी सिद्ध झाल्यावरती सागरने घेतलेली ॲक्शन, हर्षवर्धनची झालेली प आता त्याची झालेली फजिती आणि आता सावनी आणि हर्षवर्धन विरोधात झालेली केस, या सगळ्या सगळ्याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दोन ते तीन वेळेला सागरने सईला ढकललेलं मुक्ताने पाहिलेलं असतं आणि मुक्ताचा तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते आणि ती आता सगळ्यांच्या समोर तो विषय काढते आणि म्हणते, ज्या वेळेला लग्नामध्ये सावनीने सांगितलं होतं की हा आदित्यला मारायचा, त्यावेळेला खरं तर मी सावनीवरती विश्वास नाही ठेवला, पण आत्ता सईची अवस्था बघता या माणसाने जे केले ना ते मी सहन करू शकत नाही. मोठ्यांचा अपमान करणं, लहानांना ढकलणं हे सगळे प्रकार सागर कोळी करत आहेत आणि यांना शिक्षा कुठेतरी झालीच पाहिजे. इंदिरा म्हणते, काय बोलतेस तू? यावरती स आता मुक्ता सांगते, का तुम्हाला दिसत नाहीये का सईला ढकललेलं? यावरती इंदिरा म्हणते, हो, त्याने जे केलं ते चुकीचंच केलं. आता मात्र इकडे मुक्ता स्वतःच सागरला शिक्षा देण्याचं ठरवते, पण त्याच वेळेला नियती आता एक गोष्ट घडवून आणते. एके दिवशी सागर आता या सगळ्या टेन्शनमध्ये दारू पिऊन घरी येतो आणि त्याच वेळेला आता मात्र तो सांगत असतो, तू मला शिक्षा देणार ना? मी सईला ढकललं म्हणून शिक्षा देणार ना? दे, मी शिक्षा देण्याच्याच लायक आहे, कारण मी सईचा बाप म्हणण्याच्या लायकीचाच नाही, कारण मी सईचा बापच नाही आहे. सावनीचं माझ्याशी लग्न झालं असलं तरी सई मात्र हर्षवर्धनची मुलगी आहे. आणि हे वाक्य तोंडातून ऐकल्यावरती मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. मुक्ता विचार करते, अच्छा म्हणजे हे कारण होतं तर सईला यांनी ढकलण्याचं किंवा सईबद्दल यांना वाटणारा राग याचं कारण हर्षवर्धनने यांच्या मनामध्ये भरवलेली गोष्ट आहे. आणि मुक्ता आता ऑब्झर्व करायला लागते सई आणि सागरचं वागणं. त्यावेळेला मुक्ताच्या लक्षात येतं की या सगळ्यासाठी आपल्याला डी एन ए टेस्ट करायची पण गरज नाही आहे. हे दोघं लेफ्टी आहेत, दोघांच्या खाण्याच्या आवडीनिवडी, दोघांचे बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत सगळं सगळं सेम आहे. पण या मूर्ख माणसाला कोण समजवणार की यांच्यामध्ये नक्की आता बापलेकीचंच नातं आहे. ते काही नाही, काहीही झालं तरी माझ्या सईला मला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. सईला न्याय मिळवून देण्यासाठी मी मात्र डी एन ए टेस्ट करणार. आता डी एन ए टेस्ट करायचं मुक्ताने ठरवलं असलं तरी मुक्ताच्या पुढ्यात एक मोठा प्रश्न असतो, सागरचे सॅम्पल घेणं. सईचे सॅम्पल घेणं खूप सोपं असतं.
त्याच वेळेला आता मात्र इंद्रासुद्धा विचार करते की कालपर्यंत सागरला शिक्षा व्हावी म्हणून ही लढणारी मुलगी आज एकदम शांत कशी झाली. इंद्राला हा बदल जाणवतो आणि तोच बदल सागरला पण जाणवतो. सागर विचार करतो, कालपर्यंत माझ्यावरती चिडणाऱ्या या अचानकपणे शांत कशा झाल्या. पण तोपर्यंत मुक्ता डॉक्टरला कॉल करते. आता मुक्ता त्याच फील्डमध्ये असल्यामुळे डी एन ए टेस्ट कुठे करायची, त्याचे सॅम्पल कुठे पाठवायचे, कोणत्या डॉक्टरसोबत कॉन्टॅक्ट करायचा, हे सगळं सगळं मुक्ता मॅनेज करते आणि आता डॉक्टरांशी बोलून घेते. डॉक्टर सांगतात, तुम्ही केसाचा सॅम्पल जरी म्हणजे मिस्टरांचा आणलात आणि आता सईला घेऊन आलात तरीसुद्धा आपल्याला ही टेस्ट करता येईल. असं म्हटल्यावरती आता मुक्तासमोर खूप मोठा टास्क असतो, तो म्हणजे सागरचा केस आणणं. अखेर आता मुक्ता पुन्हा एकदा दारू पिऊन आलेल्या सागरच्या इथे जाते आणि विचार करते, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण मला साधून आता केस मिळवायला पाहिजे. आणि आता सागरच्या केसाचा एक तुकडा तोडत मुक्ताने बाजी जिंकलेली असते. अर्धी बाजी जिंकते, आता अर्धी बाजी सईला हॉस्पिटलमध्ये आणि सागरचा सॅम्पलचा केस घेऊन जाणं हे बाकी असतं. या सगळ्यामध्ये मुक्ताने खूप मोठी आता गुप्तता पाळलेली असते, कारण या प्रकरणाचं गांभीर्य तिला माहिती असतं. अखेर आता सईला घेऊन सागरचा सॅम्पल घेऊन मुक्ता डॉक्टरांकडे येते आणि आता डी एन ए टेस्टची सुरुवात सुद्धा होते. आणि आता मुक्ता अर्जंटमध्ये रिपोर्ट मागवते. आता नंतर रिपोर्ट येतात आणि रिपोर्ट मात्र पॉझिटिव्ह असतात. रिपोर्ट पॉझिटिव्ह असल्यामुळे मुक्ताला रडू कोसळतं. एकदाचा सईला न्याय मिळवून देण्याचा मुक्ताला आनंद होतो. आता बाकी असतं ते म्हणजे सागर मूर्खासमोर रिपोर्ट नेणं. असा विचार करत या मूर्ख माणसाला आपली मुलगी ओळखता सुद्धा येत नाही असं म्हणत मुक्ता रिपोर्ट घेऊन सागरकडे येते. सागरच्या पुढ्यात ते रिपोर्ट आट आपटते. सागर म्हणतो, हे काय आहे? मुक्ता म्हणते, हात आहेत, डोळे आहेत, उचला आणि वाचा. त्यावरती सागर म्हणतो, तिरकं बोलल्याशिवाय तुम्हाला काही बोलताच येत नाही. आता सागर ते रिपोर्ट वाचायला लागतो. रिपोर्ट वाचता वाचता त्याच्या चेहऱ्यावर ते हावभाव बदलतात. या सगळ्यामध्ये पूर्ण कोळी कुटुंब इन्व्हॉल्व्ह होतं आणि आता सागर चिडतो, म्हणजे त्या हर्षवर्धनने माझ्यासोबत गेम केला, माझ्यासोबत गेम करत मला इकडे अडकवलं आणि हे रिपोर्ट तुम्ही केलेत. आता मुक्ताला साधं thanks म्हणायचं सोडून सागर आता चिडलेला असतो आणि तो ताबडतोब हर्षवर्धनच्या इकडे धावत निघतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, सागर थांबायला तयार नसतो. इकडे हर्ष सावनी हे घरात असताना तिकडे सागर रागारागात पोहोचतो आणि तिकडे पोहोचल्यावरती तो सांगतो, तुझा खेळ कायमचा संपलाय, सई ही तुझी मुलगी आहे हे बोलण्यासाठी तू मला पार्टीमध्ये दारू पिल्याची ॲक्टिंग केलीस ना. सावनी म्हणते, काय झालं? सई ही हर्षचीच मुलगी आहे. त्यावेळेला तोंडावरती रिपोर्ट फेकत सागर म्हणतो, बास झाली तुमची नाटकं.
आत्तापर्यंत मी तुला एक कपटी बाई समजत होतो, पण इतक्या खालच्या पातळीला तू उतरशील ना की त्याच्या खाली जाण्यासाठी आता तुझ्याकडे काही जागाच राहिलेली नाही. त्यावरती सावनी म्हणते, काय केलंय काय मी? हर्ष म्हणतो, कशाच्या जोरावरती एवढं बोलतोयस? यावरती आता सागर म्हणतो, बघ ना रिपोर्ट, रजिस्टर्ड रिपोर्ट आहेत. हर्ष म्हणतो, हे रिपोर्ट खोटे असू शकतील. सागर म्हणतो, असं का? मग आपण आता कोर्टातच जायचं आहे. कोर्टाकडून ऑफिशियली तुझे आणि सई, माझे आणि सईचे रिपोर्ट करूया आणि मग कोर्टासमोर जेव्हा तोंडावरती पडशील ना तेव्हा जेलमध्ये तुला मी पाठवीन. सावनी मात्र हादरते आणि हर्ष हर्ष असं काही करू नको, कारण तिला माहिती असतं सई ही सागरचीच मुलगी आहे आणि या सगळ्यामध्ये जर कोर्टामध्ये गेलो तर खूप मोठा आपल्यालाच भुर्दंड पडेल, कदाचित आपल्याला जेल पण होईल. हर्ष काही वाकायला तयार नसतो, पण सावनी म्हणते, हर्ष शांत बस. आता हर्षकडे शांत बसण्याशिवाय पर्यायच नसतो, नाहीतर जेलमध्ये जावं लागेल हे त्याने अचूक साधलेलं असतं. आता पाठोपाठ तिकडे आता इंद्रा पण येते. इंद्रा म्हणते, काय रे, तुला बाप बनायचा इतका शौक आहे तर स्वतःची मुलं जन्माला घाल ना. आमच्या सईला, माझ्या सागरच्या मुलीला आमची मुलगी का बोलतोस? आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवून याला पोलिसांच्या ताब्यात दे. पाठोपाठ मुक्ता सुद्धा येते. खूप मोठा तमाशा होतो. सागर सईचे D N A report positive आल्यामुळे सागरने खूप मोठा बाजार उठवलेला असतो आणि हर्षने खोटा डाव केल्याप्रकरणी सागर त्याला जेलमध्ये पाठवण्याची धमकी पण देतो. आता मात्र इकडे हर्षवर्धन माघार घेतो. सागर सांगतो, तुला जर एवढं बाप होण्याचा शौक आहे ना तर तुझ्या गर्लफ्रेंडसोबत लग्न कर आणि बाप हो. माझी मुलगी स्वतःची मुलगी म्हणून मिरवायची काही गरज नाहीये. मग मुक्ता येते, सगळ्यांना शांत करते. हर्ष आणि सावनीचा डाव मुक्ताने उद्ध्वस्त केलेला असला तरी मुक्ताला साधं thanks सुद्धा न म्हणता सागरने इकडे येऊन खूप मोठा तमाशा केलेला असतो. पण मुक्ताला एक समाधान असतं की आपल्या सईला अखेर तिचे हक्काचं स्थान मिळालेलं आहे. सई ही हर्षची मुलगी नाही तर सागरची आहे हे मुक्ताने सिद्ध करत सईला न्याय मिळवून दिलेला असतो. या सगळ्यामध्ये सागरला मुक्ताबद्दल वाटणारं प्रेम आता वाढत जाणार असतं आणि दोघांच्या मध्ये एक आता मैत्रीचं तरी नाजूक बंधन निर्माण व्हायला सुरुवात होणार असते.